ganpati bappaorya, मंगलती मूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना ganesh chaturthiच्या खूप खूप शुभेच्छा. आमचा उत्साह बघितला ना, किती एक्सायटेड आहोत आम्ही. आमच्याकडे ना मूर्तीपूजेची पद्धत नाही आहे. जे काही असेल ते आम्ही सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पांची पूजा करतो. पण यावेळेस हनीने हट्टच धरला की मला सुद्धा हे सगळं करायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे, घरी बाप्पा आणायचं आहे. त्याला फक्त इतकंच माहिती की सगळ्यांच्या घरी बाप्पा येत असतो आणि माझ्या पण घरी यायलाच पाहिजे. त्यामुळे त्याच्या आनंदासाठी आणि समाधानासाठी हा सगळा तामझाम केलेला आहे. आता मूर्तीपूजा तर करू शकत नाही, पण घरच्या घरी थोडक्यात काय असं बनवावं जेणेकरून हनी खुश आणि मलाही जास्त काही काम करावं लागणार नाही. खूप विचार करून स्क्रोल करत असता असता मी एक हा व्हिडिओ बघितला होता, पानांपासून गणपतीचा आकार तयार केलेला. चला म्हटलं करूया यावेळेस असंच. तर बऱ्यापैकी मला तो जमलेला आहे. तुम्ही सांगा मला जमलाय का नाही ते. आणि असे आले आमच्या घरी बाप्पा. तुम्ही बघू शकता, छानपैकी असं सजावट करून बाप्पांना आम्ही घरी आणलेलं आहे. आणलेलं आहे म्हणण्यापेक्षा बनवलं आहे. आता बाप्पा तर आलेत, पण बाकीच्या तयारीला पण सुरुवात करायला हवी. पहिल्यांदा रांगोळी काढायला सुरुवात केली. खूप दिवस काही हातात रांगोळी नसल्याने हात अजिबात वळत नाही आहेत. असो, गणपती बाप्पाला सगळं चालतं. शेवटी भक्तिभाव महत्त्वाचा. माझ्या मागोमाग माझं बघून हनी साहेबांनी पण रांगोळीवर दोन हात साफ करून घेतले. विशेष म्हणजे काही रांगोळी मोडली वगैरे नाही, त्यामुळे खुश. बघूया मला जमतंय का म्हणून आरती करायची प्रॅक्टिस झाली. हो, आता जमतंय तुला म्हटल्यानंतर खरोखरीच आरती करून घेतली. गणपती घरात आले ना की घरचं वातावरणच बदलतं.
मोरया, मंगलती मूर्ती मोरया.
सगळीकडे कसं प्रसन्न आणि आनंदी वातावरण असतं. कुठे ढोल ताशे वाजतायत, कुठे आरती सुरू होते, कुठे काही काही वेगळी गंमत मजा खेळ चालू होत आहेत. किती छान. म्हणूनच गणपती उत्सव हा सगळ्यांनाच आवडणारा सण आहे आणि सगळ्यांना एकत्र येण्यासाठीच या गणेशोत्सवाची संकल्पना केली होती. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या, एक मजा करा, खेळ खेळा आणि हो, प्रसाद खायला विसरू नका. तर आमच्या घरी आलेले छोटेसे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. आणि तुम्हाला परत एकदा ganesh chaturthiच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदी राहा, हसत राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद. Thank you for watching. Bye.